नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश रामुगडे. जसं की आपण पाहतोय आता हे अवघ्या काहीच दिवसावरती नवरात्र उत्सव आला आणि नवरात्र उत्सव म्हटलं की डोळ्यासमोर जे पहिले येतं ते म्हणजे गुरुवर्य दिघे साहेब आणि दिघे साहेबांचा नवरात्र उत्सव. आणि त्याला कारणही तसंच आहे, कारण टेंभी नाक्यावरील आई दुर्गे दुर्गेश्वरीची मूर्ती आहे आणि टेंभी नाक्यावरचा तो तिचा भव्य दरबार, हे सारं काही डोळ्याचं पारणं फेडणारं दृश्य आहे. आणि नवरात्र उत्सवाची सुरुवात मुळात कुठून झाली जर पाहायला गेलो तर सन 1978 साली म्हणजे टेंभी नाक्यावरती मोठ्या प्रमाणात गरबा वगैरे व्हायचा. गुजराती मारवाडी लोक अनेक प्रमाणात असायची, पण तिथे आपली गिरणी कामगारांची जी मुलं आहेत ती काही वेळेला जायची तर त्यांना आत घेतलं जात नव्हतं, कारण की गरीब आहेत. त्यामुळे दिघे साहेबांना सामान्य माणसांचं दुःख कधी बघवलं गेलं नाही. त्याच्यामुळे दिघे साहेबांनी निर्णय घेतला की आपण या टेंभी नाक्याचं आणि टेंभी नाक्याला जे भवानी चौक नाव पडलं ते तिथूनच. आणि दिघे साहेबांनी तिथून पुढे निर्णय घेतला की आपणही या टेंभी नाक्यावरती मोठ्या उत्साहात नवरात्र उत्सव साजरा करायचा, 9 दिवस येणाऱ्या आई अंबाबाईचा जागर भरवायचा. आणि तेव्हापासून जी सुरुवात झाली ती आज 48 वर्ष झाले सातत्याने दिघे साहेब असतील, त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, सातत्याने प्रवास तसाच सुरू राहिला आहे. आणि यावर्षी दिघे साहेबांच्या आशीर्वादाने नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होईल यात काहीच शंका नाही आहे. पण मनात एक गोष्टीची खंत असेल की या उत्सवाला ज्यांनी महोत्सवाचं रूप दिलं ते दिघे साहेब म्हणजे या ठाण्याचं देव आज आमच्यात नाही आहे, या गोष्टीची मात्र मनात खंत.
देवी तू दुर्गेश्वरी, जय अंबे माते, देवी तू दुर्गेश्वरी.